The person who feels lonely is not mentally a healthy person. And the person who wants solitude is a mentally powerful person. जर का तुम्ही सशक्त मनाने एकांतवासाला सामोरे जाणार असाल तर या एकांतवासामध्ये खऱ्या अर्थाने आपली स्वतःची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ताणतणावाची पोझिशन नष्ट करता येते. स्वतःला स्वतःशी व्यवस्थित ओळख करून देणं याचसाठी गरजेचं आहे की ज्यावेळेस मृत्यू समीप येतो त्यावेळेस माणूस म्हणतो की मला खरं तर जगायचं होतं, परंतु मला माझ्या स्वतःकरता जगणं कधी जमलंच नाही. एकांतवास तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा विषय आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. पण एकांतवासात गेल्यानंतर जास्तीत जास्त वेळ स्वतःला देण्यासाठी तत्पर व्हा. किमान 24 ते 48 तास वेळ स्वतःला द्यावा लागेल, ही शुद्ध ठेवा. गर्दीत हरवून गेला आहात का? आणि या गर्दीत हरवून जात असताना स्वतःला स्वतःसाठी वेळ काढणं खूप अवघड होऊन बसलं आहे का? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे कळायला पाहिजे की तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ काढावा लागेल आणि तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ जेव्हा काढायचा असेल तेव्हा तुमच्यासमोर पुन्हा दोन पर्याय आहेत. एकतर हा तुमच्यातला जो स्व आहे तो कुटुंबवत्सल आहे का? मग कुटुंबासाठीच तो वेळ द्यावा लागेल, क्वालिटी टाईम विथ फॅमिली. आणि दुसरा पर्याय आहे तो म्हणजे एकांताचा. हा वेळ जो तुम्ही काढणार आहात स्वतःसाठी, जो काढावाच लागणार आहे आज नाही तो उद्या, तो एकांतासाठी काढा. आता एकटेपणा आणि एकांत पुन्हा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एखाद्याला एकटं वाटतं आणि एखाद्याला एकांत हवा हवासा वाटतो, या दोन भिन्न गोष्टी आहेत बरं का. The person who feels lonely is not mentally a healthy person.
And the person who wants solitude is a mentally powerful person. जो माणूस एकटेपणा फील करतो आहे त्याचं मन निश्चितपणे सशक्त नाही. परंतु ज्याला एकांतवास हवाय तो स्वतःच्या प्रेमात पडण्यासाठी तयार मटेरियल आहे. आणि मी जे बोलणार आहे ते एकांताच्या महत्त्वाबद्दल बोलणार आहे आणि अशा 5 गोष्टी ज्या एकांतामध्ये तुम्ही निश्चितपणे मिळवू शकता त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिल्यांदा एकांतामध्ये या इंद्रियांचं काम संपुष्टात येतं. लोकांच्या आज्ञा पाळाव्या लागत नाहीत, लोकांच्या लहरी सांभाळाव्या लागत नाहीत, लोकांचे वागणे पाहावे लागत नाहीत, ना ऐकावे लागत, ना सहन करावे लागत. एकांतामध्ये तुम्ही तुमच्या सोबत जर का असाल तर दोन गोष्टींचा ताबडतोब आपल्याला लाभ होतो. पहिलं म्हणजे हा जो बाह्यसृष्टीचा तणाव आहे तो ऑन the spot संपतो. सावधान, एकांतामध्ये या अंतरसृष्टीचा म्हणजे आपल्याच मनाच्या सृष्टीचा आपल्यासमोर साक्षात्कार होतो. हे तणाव निर्माण करू शकतं बरं का, परंतु जर का तुम्ही सशक्त मनाने एकांतवासाला सामोरे जाणार असाल तर या एकांतवासामध्ये खऱ्या अर्थाने आपली स्वतःची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ताणतणावाची पोझिशन नष्ट करता येते. का बरं करता येते? कारण आपण आपल्या मनस्थितीला साक्षीभावाने पाहायला सुरुवात करतो. आपल्या या अंतरसृष्टीमध्ये काय चाललं आहे याचा वारंवार आपण अदमास घ्यायला लागतो, अंदाज घ्यायला लागतो. आजच्या या गॅजेट्सच्या दुनियेमध्ये माणूस 5 मिनिटं स्वतःला आयसोलेशनमध्ये, एकांतामध्ये ठेवू शकत नाही आहे. पण त्या कुटुंबामध्ये बसून सुद्धा त्याच्या त्या डिजिटल डिव्हाइससोबत तो एकटाच आहे. आणि मी जे तुम्हाला सांगतोय हा एकांतवास हा तुमच्या आत्मवृद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहे, आत्मचिंतनासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे एकांतवासामध्ये ज्या 5 गोष्टी मिळतील त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा अंतरसृष्टीवरचा तुमचा फोकस येईल, ताणतणाव कमी होतील, आत्मविश्वास वृद्धिंगत होईल, आपल्याला स्वतःबद्दलचा वाटणारा जिव्हाळा वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांतता आणि आराम दोन्हीही गोष्टी मिळतील, खऱ्या अर्थाने मिळतील.
मग या 5 गोष्टी मिळवायच्या जर का असतील तर तुमच्या घरापासनं हे दूर ठिकाण असलं पाहिजे असं कंपल्सरी आहे का? अजिबात नाही. तुमच्याच घरात तुम्हाला तुमच्या खोलीमध्ये एकांत मिळू शकतो. त्यासाठी एखाद्या टुरिस्ट प्लेसवर जायची, पुन्हा रोमॅन्टिसिझम सुरुवात करण्याची गरज नाही आहे. स्वतःला स्वतःशी व्यवस्थित ओळख करून देणं याचसाठी गरजेचं आहे की ज्यावेळेस मृत्यू समीप येतो त्यावेळेस माणूस म्हणतो की मला खरं तर जगायचं होतं, परंतु मला माझ्या स्वतःकरता जगणं कधी जमलंच नाही. पहिले आई-बाबा, मग मुलं बाळं, बायको, नातलग, समाज या सगळ्यांनी माझ्या व्यवसायाने माझा एवढा वेळ खाल्ला की मला एकांतवास कधी मिळाला नाही, स्वतःबद्दल विचार करायचा कधी प्रसंगच आला नाही. पर्यायाने आपल्याला सतत तणावात राहायची सवय लागली. शांतता, आरामात राहणं हे विषय तर आपल्या आयुष्यात नव्हतेच. आपण कधीही स्वतःवर प्रेम करू शकलो नाही, आपण कधीही स्वतःला नीट ओळखू शकलो नाही, आपण कधीही आत्मविश्वास बळावू शकलो नाही. म्हणून या 5 गोष्टी मिळवायच्या असतील तर स्वतःला व्यवस्थित एकांतवासात रमण्याची हळूहळू सवय लावा. एकांतवासात कुठलंही डिव्हाइस तुमच्यासोबत नसलं पाहिजे, कुठलाही मनुष्य तुमच्यासोबत नसला पाहिजे, कुठलंही पुस्तक तुमच्यासोबत नसलं पाहिजे. तुम्ही ध्यान साधनेच्या बैठकीसारखे डोळे मिटून स्वतःबद्दल विचार करणं, विचारांची साक्ष मिळवणं, त्या साक्षीमधून स्वतःच्या विचारांची पूर्णपणे शुद्धी करून घेणं, विचारांच्या शुद्धीसोबत शांती मिळवणं, विचारांच्या शुद्धीसोबत शरीराला स्थिरता लाभून शरीराला आराम मिळणं, शरीराला आणि जर का मनाला आराम मिळाला तर अनायास वर्तमानात किंवा भविष्यातून आणि भूतकाळातून येणारे ताणतणाव कमी होतील, अनायास आत्मविश्वास वाढेल आणि याच सोबत स्वतःवर प्रेम करण्याची वृत्तीसुद्धा वृद्धिंगत होईल. एकांतवास तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा विषय आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. पण एकांतवासात गेल्यानंतर जास्तीत जास्त वेळ स्वतःला देण्यासाठी तत्पर व्हा. किमान 24 ते 48 तास वेळ स्वतःला द्यावा लागेल, ही शुद्ध ठेवा. हा प्रयोग करून बघा, केल्यानंतर फीडबॅक द्या आणि त्या एकांतामध्ये ईश्वर जी शक्ती तुम्हाला प्रदान करेल ते जरूर आमच्यासोबत शेअर करा.